बरं डॉक्टर, आता आपण एक महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळूयात. तो म्हणजे मार्केटमध्ये ऑरल्स रुग्ण जेव्हा एखाद्या डॉक्टरकडे जातो, बरेचदा मायनर डिस्क बल्ज वगैरे जरी असेल तरी त्याला सर्रास शस्त्रकर्म ॲडवाईस केले जाते. तर संयुक्त उपचार पद्धतीमुळे आपण शस्त्रकर्म टाळू शकतो का, याबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
हा फारच छान प्रश्न आहे. म्हणजे बरेच रुग्ण वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना जे काही त्रास आहेत त्याच्यासाठी शस्त्रकर्माची जी मदत घेतली जाते त्याबद्दल त्यांना सल्ला दिलेला असतो आणि ते आपल्याकडे अप्रोच करतात. तर अशा शस्त्रकर्म टळलेल्या संयुक्त उपचार पद्धतीच्या मदतीने पूर्ण बरे झालेल्या रुग्णांचे आपण अनुभवच ऐकूया.
डॉक्टर सावंतांनी मला सांगितलं की तुम्ही बरे होऊ शकता, काळजी करण्याची काळजी करा नाही आणि तुमचं ऑपरेशन तुम्ही टाळू शकता. हे खूप महत्त्वाचं होतं मला त्यावेळेस, कारण की मला ऑपरेशन करायचं नव्हतं. मणक्याचं ऑपरेशन करणं म्हणजे खूप हेक्टिक आहे आणि पायाचं एक महिन्याची ट्रीटमेंट मी वेदिक्युअर वेलनेसमध्ये घेतली. आता मी पूर्णपणे बरा आहे, कारण की ज्या ज्या माणसाला ते त्रास होतो ना, त्या माणसालाच त्याची जाणीव आहे की काय त्रास होतो ते.
आपण आपल्या चर्चेच्या ऑलमोस्ट शेवटच्या टप्प्यात आता आलेलो आहोत, त्यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न डॉक्टर, की मणक्यांचे आरोग्य सांभाळता यावेत याकरिता आपण आपल्या रुग्णांना काय सल्ला देऊ शकतो?
आता याबद्दलच सांगायचं झालं तर आपण आयुर्वेदामध्ये शास्त्राचं जे प्रयोजनच आहे त्याच्यामध्ये दोन सांगितलेले आहे की एखाद्या व्यक्तीचं स्वास्थ्य राखण्यासाठीचे पण उपाय सांगितलेले आहेत आणि त्याचबरोबर आजार असेल तर तो बरा करण्यासाठीचे पण उपाय सांगितले आहेत. संयुक्त उपचार पद्धतीची मणक्यांचे विकार बरे करण्यासाठी काय मदत घेता येईल हे तर आपण पाहिलंच. आता आपण पाहूयात की ज्यांना त्रास नाहीये त्यांना पुढे जाऊन त्रास होऊ नये यासाठी मणक्यांच्या विकारांमध्ये काय काळजी घेतली पाहिजे. तर सर्वप्रथम आपण पंचकर्माच्या बाबतीत सांगायचं झालं तर पंचकर्माची मदत वार्षिक पंचकर्म वर्षातून एकदा सर्वसाधारण जून महिना किंवा वर्षा ऋतू या काळात घेतल्यास आपण वाताचे विकार टाळता येतात. शिवाय मांसपेशींची ताकद वाढवता येते, हाडांची ताकद आहे ती सामान्य राखता येते. त्याचबरोबरीने योग्य व्यायामाची मदत घेणं की ज्यांना सतत बैठी कामं आहेत, वजन उचलण्याची कामं आहेत, त्यांनी बसण्याच्या सवयी आणि व्यायामाच्या सवयी सुरुवातीपासून लावल्यास तर नक्कीच विकार टाळता येतील. शिवाय आपण आपल्याकडे आहार सल्ला पण देतो की ज्या आहार सल्ल्याच्या मदतीने तुम्ही शरीरातले दोषांचा बॅलन्स ठेवून पुढे येणारे विकार आहेत ते टाळू शकता.
तर मंडळी, आरोग्याची हितगुज ह्या आपल्या आजच्या चर्चेत डॉक्टर वैशाली यांनी आपल्याला अगदी सरळ आणि सोप्या शब्दात मणक्यांचे विकार, मणक्यांचे होणारे आजार आणि त्याशी निगडीत वेगवेगळे पैलू हे अगदी सरळ आणि सोप्या शब्दात समजावून सांगितलेले आहेत. साधारणपणे आपण अगदी पूर्वीच्या काळात पाहायला गेलो तर कंबरदुखी म्हणा किंवा गुडघेदुखी म्हणा हे प्राधान्याने म्हातारपणाची लक्षणं असं म्हणलं जायचं. पण आज बदलत्या जीवनशैलीमुळे, कामकाजाच्या स्वरूपामुळे अगदी लहान मुलांपासून ते थेट म्हाताऱ्यांपर्यंत सर्वांनाच या मणक्यांच्या आजारानं ग्रासलेलं आहे. त्यामुळे प्रेक्षक हो, ह्या अशा मणक्यांच्या विकारांशी म्हणा किंवा अजून कोणत्या आरोग्यांच्या समस्यांबद्दल आपल्याला जर संयुक्त उपचार पद्धती आणि तज्ज्ञांची बोलून ह्याबद्दल जर आपल्याला उपाय एखादा घ्यायचा असेल तर त्यासाठी आपण आपल्या जवळच्या नजदीकच्या वेदिक्युअरच्या सेंटर्सवर तज्ज्ञ डॉक्टरांशी नक्की सल्ला घेऊ शकता. आपले वेदिक्युअरचे सेंटर्स वेगवेगळ्या मुंबईत शहरात, पुण्याच्या शहरातही उपलब्ध आहेत. तसेच हेल्पलाईन नंबर जो आहे तो खाली स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल. त्याचप्रमाणे आपले जे बरे झालेले रुग्ण आहेत त्यांचे अनुभव, त्यांचे इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट्स जर आपल्याला पाहायचे असतील त्यासाठी सुद्धा तुम्ही नजदीकच्या सेंटर्सना जाऊन अवश्य त्याचा लाभ घेऊ शकता. तर प्रेक्षक हो, आरोग्याची हितगुज हा आजचा आपला कार्यक्रम आपण येथेच थांबवू. पुन्हा भेटू ह्या कार्यक्रमात एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत डॉक्टर वैशाली आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.